माथेरानकरांच्या विस्तारित गावठाणासाठी राज्यपालांसोबत सुनील गोगटेंची चर्चा. कर्जतचे भाजपचे नेते सुनील गोगटे यांनी मा महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेऊन माथेरानकरांची नवीन घर बांधण्याबाबतची भेडसावणारी जुनी आणि मोठी समस्येबाबत चर्चा केली. राज्यपाल यांच्याशी चर्चा करताना गोगटे यांनी सांगितले की माथेरान इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये असल्यामुळे तेथे बांधकामांना परवानगी दिली जात नाही. माथेरान शहर वसल्यापासून जी काही कुटुंब होती तेवढीच घरं आजही तेथे आहेत. तीन चार पिढ्या झाल्याने लोकसंख्या वाढली आहे. एका घरात चार चार भाऊ झाल्याने त्यांना राहण्यासाठी जागा पुरत नाही. त्यांनी जर गरजेपोटी घर बांधण्यास घेतले तर ते अनधिकृत ठरून पाडले जाते. आपल्या पूर्वीचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना आम्ही माथेरान वासियांसाठी नवीन घर बांधण्यास परवानगी द्यावी अशी विनंती केली होती. अनेक दिवस पाठपुरावाही करत होत, परंतु शासन दरबारी त्यावर अजून काही दखल घेतली गेली नाही. जनतेच्या जिव्हाळ्याच्या विषयाबाबत आपण दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी असे गोगटे यांनी यावेळी सांगितले. त्यावर राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी माथेरानकरांची या समस्येचा विषय माझ्याकडे पाठवा, मी तो समजून घेतो आणि आपल्याला भेट देऊन काय मार्ग काढता येईल ते सांगतो असे आश्वासन दिले.